Buldhana जिल्ह्यातील मेहकर तालुक्यातील देऊळगाव साकर्शा जवळच्या उतावळी नदीवरील जिल्ह्यातील एकमेव रॉक मॅट्रिक प्रकल्प यंदा ऑगस्ट महिन्यातच ओव्हरफ्लो झाला आहे. या प्रकल्पाचा सांडवा हा अर्धचंद्र आकाराचा असून त्यावरून वाहणारं पाणी मोत्यांसारखं चमकत असल्याने या प्रकल्पाला क्वीन्स नेकलेस म्हणून ओळखलं जातं. सांडव्यावरून वाहणाऱ्या पाण्याचं विहंगम आणि निसर्गरम्य दृश्य पाहण्यासाठी परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने येथे गर्दी करत आहेत. या प्रकल्पाची खासियत म्हणजे तो रॉक मॅट्रिक पद्धतीने म्हणजेच संपूर्ण खडकावर बांधलेला आहे. त्यामुळे हा केवळ सिंचन प्रकल्प नसून आता नवीन पर्यटन स्थळ म्हणूनही नावारूपास येतो आहे. सांडव्यावरून ओसंडून वाहणाऱ्या पाण्याच्या नयनरम्य दृश्याचा आनंद घेण्यासाठी पर्यटकांची सततची गर्दी पाहायला मिळते आहे.